नमस्ते, मी राहुल रामचंद्र गोडसे. आमचे गाव खिंडवाडी. काल रात्रीपासून आमच्या गावात यात्रेनिमित्त हर जागर. आज सायंकाळी छबिना छबिना सोंगत सोबत अ, कार्यक्रमात आमच्या पाच मंडळांनी एक अ, सोंगाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पाच अ, सोंगांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि अ, पारंपरिक पद्धतीची ही सोंग असतात. याच्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी अ, दुपारी अ, तमाशा तमाशा झाल्यानंतरनं कुस्तीचे मैदान मैदान झाल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी अ, महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. होम मिनिस्टर हा कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी चार तारखेला अ, ऑर्केस्ट्रा, हंगामा ऑर्केस्ट्रा म्हणून आम्ही ठेवलेला आहे. आणि पाच तारखेला सायंकाळी अ, साडेसात वाजता जे हनुमान मंडळ खिंडवाडी यांनी स्वतः ऑर्केस्ट्रा एक आयोजित केलेला आहे. छबिना आणि त्यासोबत सोंग. आणि सोंगे म्हणजे पारंपरिक पद्धतीची सोंग असतात. त्यामध्ये पंचक्रोशीतील अ, सातारा जिल्ह्यातील सर्व जवळजवळ दोन तीन हजार लोकसंख्येने हे अ, कार्यक्रम पाहण्यासाठी लोक येतात. आणि आमचा नामदेवाची खीर हा कार्यक्रम अ, आम्ही सोंग म्हणून केलेला आहे, जे हनुमान क्रीडा मंडळ खिंडवाडी यांच्यातर्फे. याच पद्धतीत अजून चार मंडळे आहेत, या त्यांची असे वेगवेगळ्या पद्धतीचे सोंग आपल्याला पाहायला मिळतील आजच. धन्यवाद.